Seva Sadan lifeline super specialist hospital आणि the Federation of Organ and Body Donation यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक तेरा जुलै रोजी अवयवदान कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. फेडरेशनच्या सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमा चौधरी तसेच सेवा सदन हॉस्पिटलच्या डायरेक्ट डायरेक्टर डॉक्टर साक्षी पाटील यांच्या पुढाकाराने सदर शिबिर संपन्न झालं. सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहापर्यंत हे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन सेवा सदन ग्रुप ऑफ हॉस्पिटलचे chairman doctor Ravikant Patil, board of directors doctor Sakshi Ravikant Patil, doctor Deepa Patil, medical superintendent mister Yogesh Patil, Seva Sadan हॉस्पिटलचे C E O doctor Amit Mane, director doctor Amruta Date, doctor Sudhanshu Revatkar, doctor Ketaki Patwardhan, N G O incharge Meenakshi उपस्थित होत्या. यामध्ये जवळपास ऐंशी कार्यकर्त्यांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. लायन्स I hospital अलिबागच्या शुभदा कुड कुडतलकर यांनी नेत्रदानाबद्दल सविस्तर मार्गदर्शन केलं. रोटो सोटोचा कन्सल्टंट सुजाता अष्टेकर यांनी अवयवदानासंबंधी शास्त्रोक्त सविस्तर मार्गदर्शन केलं. मृत्यूपश्चात नेत्रदान, त्वचादान तसेच देहदान यासाठी कुटुंबियांचं अशा दुःखद प्रसंगी काउन्सिलिंग कसं करावं याचं मार्गदर्शन of Organ and Body Donations Foundation अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम पवार यांनी केलं. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात त्यांनी हे मार्गदर्शन केलं. अवयवदानाचे फायदे, यंत्रणा तसेच सामाजिक संस्थांचा सहभाग यावर the Federation of Organ and Body डोनेशनचे उपाध्यक्ष सुनील देशपांडे यांनी मार्गदर्शन केलं. The Federation of Organ and Body डोनेशनच्या सांगली जिल्हा समन्वयक डॉक्टर हेमा चौधरी यांनी उपस्थित प्रशिक्षणात सहभागी झालेल्या प्रशिक्षणार्थींचे प्रश्नोत्तरे व पॅनल डिस्कशनचं संचलन केलं. सांगली जिल्हा उपसमन्वयक डॉक्टर सार्थक पाटील तसेच सांगली जिल्हा कार्यकारिणी सदस्य धीरज पाटील यांनी सदर वर्कशॉपचं सूत्रसंचालन केलं. शिबिराचं नियोजन करण्यामध्ये फेडरेशनच्या सांगली शाखेचे कार्यकारिणी सदस्य पद्मजा माने, स्मरणिका डुबल, सीमा चौगुले, युवराज मगदूम, लीना शिंदे यांचा मोलाचा वाटा होता. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.